Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. आमचा जन्मच या तालुक्यातील चाळीस वर्षांची सत्ता भोगणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी झालाय. आमच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांना तुम्ही धमक्या देऊ नका. स्वाभिमानी कार्यकर्ता तुमच्या धमक्यांना आम्ही घाबरणार नाही. पण जर तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर जशास तसं उत्तर दिलं जाईल, असा खणखणीत इशारा महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांनी जाहीर सभेमधनं दिलाय. संगमनेर विधानसभा मतदारसंघामधील महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांच्या प्रचारार्थ संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला, पारेगाव खुर्द, पोखरी हवेली या भागामधील मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात आल्या. त्यावेळी मतदारांशी संवाद साधताना उमेदवार खताळ म्हणालेत की जर गेल्या चाळीस वर्ष भागाचा तुम्ही विकास केला असं म्हणत असाल तर माझ्यासारख्या एक्केचाळीस वर्षाच्या तरुणाच्या विरोधात प्रचार करण्यासाठी तुम्हाला तीन तीन खासदार आणि एक माजी मुख्यमंत्र्याचा मुलगा म्हणजेच माजी मंत्री यांना बोलवावं लागतं. यातच तुम्ही किती विकास केला हे दिसून येतं. या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेनं, लाडक्या बहिणींनी, तरुणांनी माझी निवडणूक हातात घेतली आहे. त्यामुळे नक्कीच या निवडणुकीमध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास खताळ यांनी व्यक्त केला. तळेगाव निमोणच्या शेजारी असणाऱ्या सिन्नर तालुक्यातील आमदारांनी पाण्याची योजना आणून गावागावामध्ये पाणी पोहोचवलंय.
मात्र या तालुक्यातील आमदारानं निमोण तळेगाव भागामधील जनतेच्या जीवावरती आठ वेळा निवडणुका जिंकल्या, मात्र आम्हाला ना भोजापूर ना निळवंडे कोणत्याही धरणाचं अद्यापही पाणी मिळालं नाहीये. परंतु आता ज्यांनी खऱ्या अर्थानं या भोजापूर धरणाची निर्मिती केली त्या माजी मंत्री स्वर्गीय बी जे खताळ पाटील यांचे नातू असणारे अमोल खताळ हेच या निमोणकर तळेगावकरांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावतील यात कुठलीही शंका नाही. त्यामुळे या भागामधील जनतेनं महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहावं असं आवाहन नान्नज दुमालाचे माजी सरपंच आणि भाजपचे ज्येष्ठ नेते भीमराज चत्तर, भोजापूरचे अभ्यासक किसन चत्तर, शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठलराव घोरपडे यांनी परिसरामधील मतदारांना केलंय.
त्यानंतर आनंद दिघे साहेब, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांना अभिवादन करतो. मित्रांनो, आता निवडणूक अतिशय जवळ आली. संगमनेर संगमनेर विधानसभेमध्ये परिवर्तनाचा निर्धार तालुक्यातील युवकांनी केला, ठरवलेलं आहे का यंदा परिवर्तन करायचं. त्या निर्धाराच्या दृष्टीने आपली वाटचाल चालू आहे. त्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणी आहेत, माझे लाडके भाऊ आहेत, लाडके मार्गदर्शक आहेत, या सगळ्यांचा आपल्याला मोठ्या प्रमाणात सहयोग मिळतोय. परंतु आता ही जी लढाई चालू आहे दादा, तुमच्या भागामध्ये आता पाण्याचा प्रश्न गेल्या कित्येक वर्षापासून चालला. म्हणजे तुम्ही माझ्यापेक्षा कमी वयाचे असाल, आता मी एक्केचाळीस वर्षाचा आहे. मी जसं लहानपणापासून जसं समजतोय, पेपर वाचतोय, त्यावेळेपासून बघतोय का तळेगाव फाट्यावरती पाण्याचं आंदोलन, वर्षातून दोन तीन वेळेस आंदोलन आंदोलन, प्रत्येक वेळेस आंदोलन होतं, परंतु तुमचा काही पाणी प्रश्न सुटत नाही. पाणी प्रश्न सुटण्यासारखा होता, परंतु सोडवणं न सोडवण्याचं पाप इथल्या लोकप्रतिनिधींनी केलं. पाणी प्रश्न सुटला असता तर मित्रांनो तुम्ही सगळे आर्थिक सधन झाले असते आणि मग उद्या यांच्या पुढे मागे फिरायला चेले चपाटीगिरी करायला माणसं राहिले नसते. आज सुद्धा कारखान्यामध्ये जे काही कर्मचारी काम करतायत, दूध संघात कर्मचारी काम करतायत, त्यांना विनंती आपल्या भागातील त्याच्या सहकारामध्ये काम करणार ना दादांनो, पहिला तुम्ही इतिहास माहिती करून घ्या, संगमनेरच्या सहकाराचे खरे जनक कोण आहे. संगमनेर सहकारी साखर कारखाना असेल, दूध संघ असेल, बाजार समिती असेल, यामध्ये स्वर्गीय खताळ पाटील, स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील, स्वर्गीय तुर्वे नाना, बऱ्याच जणांचं यामध्ये योगदान आहे. आज सह्याद्री शिक्षण संस्थेसारख्या ठिकाणी स्वर्गीय धुमाळांना हे सुद्धा तिथं बराच काळ काळ होतो. जसं आता सांगितलं दादा, काल काही भागात दौरा केला, तुमच्याकडचा बिहार, तुम्ही चांगलं नाव ठेवलं बिहार. बिहार गेला होता, मला फोन आला सकाळी, बिहार घरी गेला म्हणे बूट नाही लावायचं म्हणे. तुमच्या बिहारला सांगतो बाबा, इथं तुझी दादागिरी चालणार नाही. आमचा जन्मच संगमनेरच्या चाळीस वर्षाच्या लोकप्रतिनिधीला पाडण्यासाठी आणि गाडण्यासाठी झाला.
तुम्ही आमच्या स्वाभिमानी जनतेला हात लावू नका, स्वाभिमानी जनतेला दंबाच्या धमक्या देऊ नका. तुमच्या धमक्यांना आमचा कुठलाही स्वाभिमानी कार्यकर्ता घाबरणार नाही. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची चालली. आज मला फिरताना प्रत्येक ठिकाणी वोट तर देणार आहेत, पण सर्व बांधव मला नोटा सुद्धा देऊ राहिले. नोट बी आणि वोट बी दोन्ही आपल्याला मिळतो, याच्यामध्येच आपला विजय निश्चित झाला. येणाऱ्या कालावधीमध्ये आपला तळेगाव भाग असेल, निमोण भाग असेल, या भागाचा पाणी प्रश्न यापूर्वी सुद्धा स्वर्गीय विजय खताळ पाटीलांनीच सोडवलाय. किसनदादा चत्तर, भीमराज दादा यांना याच्या बाबतीत पाण्याच्या बाबतीत यांचा एवढा अभ्यास झालाय, परंतु आजपर्यंत दुर्दैवाने जे व्यासपीठ जे आपला हक्काचा माणूस पाहिजे होता तो भेटला नाही, त्यामुळे या भागाचा पाण्याचा प्रश्न प्रलंबित राहिला. चाळीस वर्ष यांनी विकास केला, विकास यांच्या कुटुंबाचा केला, यांच्या घराचा केला, सामान्य जनतेचा नाही केला. यांच्यासाठी जनता जनता म्हणजे फक्त यांच्यासाठी कामगार एवढीच यांची व्याख्या आहे. ठेकेदार संस्कृती उदयाला आली. माझी उमेदवारी या ठेकेदारी संस्कृतीला मी ठेकेदारांना विरोध नाही करत, पण ठेकेदारीच्या नावाखाली जे काही यांची दहशत चालली, गावागावामध्ये दादागिरी चालली, याला आपला विरोध आहे मित्रांनो. आज आपल्या लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणीच्या माध्यमातून ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळेस मला चांगलं आठवतं, या तालुक्याचे लोकप्रतिनिधी अहमदनगर येथे, अहिल्यानगर येथे एका पत्रकाराला बोलले का महिलांना हे लाच देऊ राहिले सरकार. मला सांगा, जर महिलांचा सन्मानाला तुम्ही लाच म्हणत असाल आणि तुमच्या तालुक्यामध्ये दिवसा ढवळ्या महिलांच्या छेडछाडी होत्या, महिलांवरती अत्याचार होतो, ते पण तुमचेच कार्यकर्ते करत्या. जे आता राजकन्या आहे त्या राजकन्याच्या गाडीचं ज्या ड्रायव्हिंग करतो ना एक कार्यकर्ता, त्याचं कॅफे शॉप आहे, कॅफे पार्लर आहे. त्या कॅफे पार्लरमध्ये आपल्या ग्रामीण भागातल्या मुली तिथं जाऊन तिथं त्यांचं शोषण केलं जातं. याचे सुद्धा आपल्याकडे पुरावे. परंतु मी माझ्यावर जे संस्कार झाले त्या पद्धतीने मी अजूनपर्यंत व्यक्तिगत गेलो नाही आणि मला वाटतंय का मी व्यक्तिगत जाणार बी नाही पुढं. पण जर त्यांनी आज तळेगाव सारख्या ठिकाणी सभा झाली, अहो तुमचा इथला चाळीस वर्षाचा लोकप्रतिनिधी.
आणि या निवडणुकीला सामोरं जाताना आपल्याला काय करायचं ते सर्व गोष्टी सांगितल्या. मी कुठलाही जास्त वेळ घेणार नाही, कारण आम्हाला म्हणून लगेच पुढच्या सभा आहेत. दोनच मिनिटात सांगतो. आपला सर्वात महत्वाचा प्रश्न आहे अमोल भाऊ भोजापूर. त्याचं काय झालं काय नाही हा इतिहास आपल्या समोर आहे. पण आता आपल्याला काय करायचंय तर त्या भोजापूर प्रकल्पाचं पूर्णतः पुनर्निर्माण करायचंय. आदरणीय किसन दादांनी सांगितलं की यांनी चाळीस वर्षात काहीच केलं नाही, पण दादा मी त्याच्यात थोडंसं ऍड करतो. त्यांनी चाळीस वर्षात एकच गोष्ट केली, ते म्हणजे कारखान्याचे जेसीबी आणायचे आणि भोजापूरच्या असलेल्या चाऱ्या बुजवायच्या, जेणेकरून आपल्या भागाला पाणी कसं येणार नाही. त्याचं अत्यंत छान नियोजन त्यांनी या चाळीस वर्षात पार पाडलेलं आहे. आणि म्हणून आता इथून पुढे कुठलंही नियोजन त्यांच्या हातात न देता आपल्याला अमोल भाऊंना साथ द्यायची आहे. आणि मी तुम्हाला या सर्व ज्येष्ठ मान्यवरांच्या वतीनं त्यांच्या साक्षीने तुम्हाला शब्द देतो की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपल्या अहिल्यानगरचे पालकमंत्री, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय राधाकृष्ण विखे साहेब, अमोल भाऊ असतील, मी असेल, भीमराज दादा असेल, किसन दादा चत्तर असेल, आम्ही सर्वजण मिळून तुम्हाला शब्द देतो की पुढच्या तुम्ही अमोल भाऊंना साथ द्या. वीस तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबा, तेवीस तारखेला विजयी गुलाल घ्या. तुम्हाला पुढच्या एक ते दीड वर्षात भोजापूर प्रकल्पाचं पुनर्निर्माण करून त्या दहा बारा गावांमध्ये पाणी देण्याची जबाबदारी आमची. अत्यंत महत्वाचा हा पाण्याचा प्रश्न आहे आणि त्याच्यापासून आता आपण अंग काढून ठेवू शकत नाही. सरकार शंभर टक्के आपलं येणार आहे, मुख्यमंत्री शंभर टक्के महायुतीचा होणार आहे आणि आमदार पण आपल्या समोर बसलेले अमोल भाऊच होणार आहे.
त्याला मंत्री करायला लावू, याला पाडा मंत्री करू आपण मंत्री.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं आता काळजी करण्याची गरज नाही.
हा, मंत्री सुद्धा करणार आहे आपण.
आदरणीय किसन दादा असतील, भीमराव दादा असतील, त्यांनी जो त्रास आतापर्यंत सहन केला, जी दहशत सहन केली, ते दहशतीचे दिवस आता संपले. आपल्या युवा पिढीसाठी या ज्येष्ठ नागरिकांनी अत्यंत खस्ता खाल्ल्या आणि आता इथून पुढे अमोल भाऊंच्या रूपानं, महायुतीच्या रूपानं आपल्याला आता सोन्याचे दिवस बघायला भेटणार आहे आणि हा भाग पूर्णतः पाणी पाणी होऊन जाणार. आज महाराष्ट्रातील या सरकारने मागील अडीच वर्षामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि आपले राधाकृष्ण विखे साहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगलं काम करत अशी एकही योजना नाही की ती गोरगरीब लोकांपर्यंत पोहोचवली नाही. आता सर्व वक्त्यांनी सांगितलं की दिवाळीला किती पैसे आले, कोणत्या योजनेतून किती पैसे आले, त्याचा उपयोग करणं आता योग्य होणार नाही. पण आपल्याला अतिशय चांगले कामं करून आपण या निवडणुकीला अत्यंत ताठ मानाने समोर जातोय आणि लोकांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला भेटतोय. त्यामुळे सरकारनं आणि या सर्व मान्यवरांनी त्यांचं काम अतिशय चोख पद्धतीने या ठिकाणी बजावलेलं आहे. त्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि राधाकृष्ण
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.